मंडळी, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर करण्यात आला होता तो फेक असल्याचा दावा करण्यात आला असून जे जे पोलीस अधिकारी त्या एन्काउंटरमध्ये सामील होते त्यांच्यावर कोर्टानं गुन्हा नोंद करून कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. मंडळी, सध्या या बातमीनं मुंबई आणि महाराष्ट्रासह सगळीकडे खळबळ माजलेली आहे. नेमकं काय घडलंय, कोर्टात सादर केलेल्या अहवालात नेमकं काय दडलंय आणि पीडित मुलींच्या आईवडिलांनी या एन्काउंटरबद्दल काय प्रतिक्रिया दिली आहे थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, बदलापूर अत्याचार प्रकरण राज्यात तापल्यानंतर त्यातील आरोपी अक्षय शिंदे याचा जेलमधून आणताना एन्काउंटर करण्यात आला होता, पण आता तो Encounter Fake असल्याचा धक्कादायक अहवाल कोर्टात सादर करण्यात आलाय. मंडळी, आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू बनावट चकमकीत झाल्याचा अहवाल सोमवारी 20 जानेवारी रोजी मुंबई उच्च न्यायालयात सादर करण्यात आला. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांनी या अहवालाचं न्यायालयात वाचन केलं, ज्यामध्ये अनेक धक्कादायक गोष्टींचा उल्लेख आहे. अक्षय शिंदे यांना बदलापूरच्या दिशेनं त्याला नेत असताना मुंब्रा बायपास जवळ गाडीतच पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावून घेतली. यामधून त्यानं पोलिसांच्या दिशेनं गोळीबार केला. त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षयचा मृत्यू झाला असा दावा पोलिसांकडून करण्यात आला होता. मात्र चौकशी अहवालात अक्षय शिंदे याला बनावट चकमकीत मारण्यात आल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. या बनावट चकमकीतील 5 पोलीस कर्मचाऱ्यांनी आपल्या बळाचा गैरपद्धतीने वापर केला, त्यामुळं हे 5 पोलीस कर्मचारी अक्षय शिंदे याच्या मृत्यूसाठी जबाबदार आहेत असं संबंधित अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. या अहवालात म्हटल्याप्रमाणे अक्षय शिंदे याच्या हाताचे ठसे रिव्हॉल्व्हरवर आढळून आलेले नाहीत, त्यामुळे पोलिसांनी अक्षयने त्याच्याकडील रिव्हॉल्व्हर हिसकावून गोळीबार केल्याचा दावा केला होता तो फेक असल्याचं सांगण्यात आलंय. मात्र या अहवालामुळे पोलिसांचे पितळ उघडे पडलेले आहे. पोलिसांचा आत्मसंरक्षणासाठी आम्ही अक्षयवर गोळीबार केला हा दावा संशयास्पद असल्याचं अहवालात म्हटलेलं आहे. अक्षय शिंदे याचा चकमकीत मृत्यू झाल्यानंतर घटनास्थळावरून जमा केलेली सामग्री आणि FSL रिपोर्टनुसार अक्षय शिंदे याच्या आईवडिलांनी केलेले आरोप योग्य आहेत. अक्षय शिंदे याच्या मृत्यूसाठी 5 पोलीस कर्मचारी जबाबदार आहेत असंही या अहवालात म्हटलेलं आहे. मंडळी, मागच्या वर्षीच्या ऑगस्ट महिन्यात बदलापूर पूर्वेतील आदर्श विद्यालय या शाळेमध्ये एका 4 वर्षाच्या आणि एका 6 वर्षांच्या मुलीवर शाळेतील शिपाई म्हणून काम करणारा आरोपी अक्षय शिंदेनं अत्याचार केल्याची घटना घडली होती. लघुशंकेला घेऊन जाऊन या मुलींवर अत्याचार करण्यात आला असं सांगितलं जात होतं. दरम्यान त्या मुली शाळेत जायला तयार नसल्यानं त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर हा गंभीर प्रकार उघडकीस आला. दोन्ही पीडित मुलींच्या कुटुंबियांनी 16 ऑगस्ट रोजी पोलीस ठाण्यात धाव घेतली. मात्र गुन्हा दाखल करण्यास पोलिसांनी 12 तासांचा विलंब केल्याचा आरोप कुटुंबियांकडून करण्यात आला होता. त्या प्रकरणी पुढे अक्षय शिंदेला अटक करण्यात आली होती. मात्र त्यानंतर संतप्त झालेल्या लोकांनी बदलापूर स्थानक बंद ठेवत आंदोलन केलं होतं. तसंच आंदोलकांकडून आरोपीला फाशी द्या नाहीतर आरोपीला आमच्या हवाली करा अशी मागणी करण्यात आली होती. बराच वेळ ती केस चालली. त्या आदर्श विद्यालयाचे संचालक, मुख्याध्यापिका यांच्यावरही तेव्हा वेगवेगळे आरोप झाले होते, पण ते दोघं नंतर फरार झाले होते. लोकांचा संताप वाढत असतानाच एके दिवशी अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा 23 सप्टेंबर 2024 रोजी एन्काउंटर करण्यात आला होता. तळोजा कारागृहात रिमांडसाठी नेत असताना ही घटना घडली होती. पोलिसांनी सांगितल्यानुसार मुंब्रा बायपास जवळून जात असताना आरोपी अक्षय शिंदे यानं API Nilesh More यांची सर्व्हिस रिव्हॉल्वर खेचली. त्यानंतर निलेश मोरे यांच्यावर त्यानं 3 गोळ्या फायर केल्या.
यातील एक गोळी निलेश मोरेंच्या पायाला लागली आणि 2 गोळ्यांची फायर चुकली. सोबत असलेले दुसरे अधिकारी पोलीस निरीक्षक यांनी स्वसंरक्षणासाठी गोळीबार केल्याचा दावा पोलिसांकडून करण्यात आला होता. त्यानंतर रिव्हॉल्व्हरमधून झाडलेल्या 2 गोळ्या अक्षय शिंदेवर फायर केल्या. यातील एक अक्षय शिंदेच्या डोक्याला तर दुसरी शरीरावर लागली होती. मंडळी, लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे अक्षय शिंदेच्या एन्काउंटर नंतर त्या केसमधील फरार असलेले संशयित आरोपींनी कोर्टात अटकपूर्व जामिनाचे अर्ज दाखल केले होते. आता त्या अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवर पीडित मुलींच्या आईवडिलांनी पहिल्यांदा प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, अक्षय शिंदेचं एन्काउंटर ही चांगली गोष्ट नाही. सरकारनं शिक्षा द्यायला हवी होती, त्याची चौकशी करायला हवी होती. या प्रकरणात अनेक जण सामील असू शकतात. हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न आहे, अशी प्रतिक्रिया पीडित मुलीच्या आईने दिली. ते पुढे म्हणाले, एन्काउंटर झाला ही चांगली गोष्ट नाही, त्याला सरकारनं शिक्षा द्यायला हवी होती. मुलगी मध्यरात्रीची झोपेतून रडत रडत उठते, घाबरते, रडत बसते. अजूनही ते या परिस्थितीमधून सावरलेली नाही. सुरुवातीला 2-3 दिवस पोलीस वेगवेगळे अधिकारी चौकशीसाठी आले. त्यानंतर कोणीही आमच्या घरी आलेलं नाही. Akshay Shinde याची चौकशी होणं अपेक्षित होतं. त्याच्यासोबत कोण कोण होतं, त्याला शाळेत का घेतलं होतं याची चौकशी करणं अपेक्षित होतं. एन्काउंटर व्हायला नको होतं, अजून चौकशी व्हायला हवी होती. यामध्ये अनेक लोक सामील असणार. त्याचा एन्काउंटर करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलाय. जेव्हा आम्हाला ही घटना समजली तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये आम्ही धाव घेतली. पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं माझ्या मुलीनं दिली. पोलिसांनी या घटनेची नोंद न घेता तासनतास त्या ठिकाणी आम्हाला बसवून ठेवलं. मुलीचं मेडिकल केलेलं पत्र शितोळे मॅडम यांना दिलं, मात्र त्यांनी सायकल चालवल्यामुळं हे झालेलं असेल असं म्हणून दखल घेतली नाही. उल्हासनगरच्या रुग्णालयामध्ये रात्र आणि दिवस घालवला. आम्हाला पोलिसांनी किंवा दवाखान्यातल्या लोकांनी साथ दिली नाही. आमच्या मुलीचे हाल करून सोडले होते. आमच्यावरती आवाज करून पोलीस बोलत होते, तुमचे पेपर तुम्ही शोधून आणा. टेबलावरती पेपर असतानाही आम्हाला धावपळ करायला लागली. शाळा सुरू झाले, आम्हाला फोन येत आहेत, मुलीला शाळेत जायचं नाही. मुलगी अजूनही घाबरलेली आहे, ती कोणासमोरही येत नाही, ती कोणाशी बोलत नाही. शाळेतील कॅमेरे बंद आहेत असे सांगितले गेले. माझी मुलगी मला सांगायची ती एकटीच बाथरूमला जात होती. बाथरूम जवळ गेल्यानंतर दादांनी मला मारलं होतं. पोलिसांनी, डॉक्टरांनी मुलीला जे विचारलं ते सगळं मुलीने सांगितलेलं आहे. शाळेच्या ट्रस्टींना जामीन मिळणं हे आम्हाला बरोबर वाटत नाही. आम्हाला कुठले पत्र दिले नाही. या अगोदर प्रत्येक वेळी आम्हाला पत्र पाठवायचे. आता या 6 आरोपींना जामीन आहे हे आम्हाला त्यांनी कळवलं नाही. दरम्यान पुढे पीडित मुलीचे वडील म्हणाले, हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न शाळेच्या ट्रस्टींनी केला. त्यांची प्रतिष्ठा, शाळेचं नाव त्यांना महत्त्वाचं वाटलं. शाळेतील प्रिन्सिपलला भेटलो तेव्हा शाळेच्या प्रिन्सिपलनं आम्हाला असं सांगितलं की अशा घटना आमच्या शाळेत होत नाहीत. शाळेमध्ये सर्व स्टाफ लेडीज आहेत, माणसं कोणीच नाहीत. सीसीटीव्ही बघण्यासाठी विचारलं असता प्रिन्सिपलनं असं सांगितलं की सीसीटीव्ही गेले 15 दिवसापासून बंद आहेत. शाळा सुरू होऊन 15 दिवस होऊन गेले, आपण सीसीटीव्ही बंद ठेवलेले आहेत. याकडे लक्ष देणं अपेक्षित होतं. मंडळी, अक्षय शिंदेच्या एन्काउंटर नंतर आरोपीच्या आई वडिलांनी आमच्या मुलाचा बळी घेतला असा आरोप केला होता. तेव्हापासून अक्षय शिंदेचा भाऊ आणि आई वडील न्यायालयीन लढाई लढत होते. अक्षयची आई म्हणाली होती, जर माझ्या मुलावरचे आरोप सिद्ध झाले तर त्याला फाशी द्यायला हवी होती. पण अशा पद्धतीनं आरोप सिद्ध झालेले नसताना त्याला मारून त्याचा खून करण्यात आलेला आहे. आता या प्रकरणी अजून काय काय खुलासे समोर येत आहेत, पोलिसांनी जर खरंच फेक एन्काउंटर केला असेल तर त्यांना कुणाची फूस होती याची चौकशी होणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.